आणि आज आहे रथसप्तमी. रथसप्तमीचं बऱ्याच ठिकाणी मी हळदी कुंकू घेऊन आले आणि राहिलेले मेंबर म्हणजे लवणवहिनी होत्या, त्या आज आल्या आमच्याकडे. आणि आम्ही मीन मॅडम 6 वाजल्यापासून फिरतोय, कुठले कुठले हळदी कुंकू घेत.
रुई कॉलनी.
हां, रुई कॉलनी, परत आमची कॉलनी झाली. भरपूर ठिकाणी जिथे गेलो नव्हतो तिथे पण जाऊन झालं. मग म्हटलं चला आता शेवटी आमच्या घरी आले त्या, आता त्यांना मग शूटिंगमध्ये घेतले.
घेतलंय.
जाईल तिकडे शूटिंग घेतलेलं नाही, कारण गडबड होती आणि गर्दी होती, मग त्यामुळे काय बरं वाटत नव्हतं हा?
घ्यायला.
रथसप्तमी निमित्त सूर्यनमस्कार सुद्धा आम्ही घातलेले आहेत.
मॅडम काय सांगतायत बघा, ऐका.
हा, ऐका.
आज रथसप्तमी, त्यामुळे सूर्यनमस्कार सुद्धा आम्ही आता महाजरी नगरमध्ये घातलेले आहेत.
6 वाजता, 5:30ला सुरू केलं त्यांनी.
हो हो.
मॅडम योगा क्लास अध्यक्ष आहेत त्या पतंजलीच्या ना?
तहसील प्रभारी, कणकवली तालुका तहसील प्रभारी.
हा.
त्यामुळे सर्वांनी योगा किंवा सूर्यनमस्कार हे नेहमीच्या नेहमी घाला, म्हणजे आपलं शरीर लवचिक होईल.
आणि काय सांगा?
बस.
अजून व्यायाम करा, म्हणजे हा काय हास्याचा व्यायाम करा.
व्यायाम करा.
हास्यासन करा, डान्स करा, चालायला जा.
चालायला चला.
चालणे हा खूप महत्वाचा आणि चांगला व्यायाम प्रकार आहे.
आनंदी जीवन जगा, हसत राहा.
असेच हसा, खेळा, मस्त राहा.
मस्त राहा.
मस्त राहा.
बरोबर, चांगला संदेश दिलाय तुम्हाला मॅडमांनी.
छान
लवणवहिनी काय बोलतायत बोला.
लवणवहिनी सुद्धा नेहमी वॉकिंग चालायला जातात.
सांगितलं
होय ना?
आणि बघा त्यांचा चेहरा स्माइल कसं आहे, सुंदर आहे.
5 वाजले की लवणवहिनी आणि लवण सर हायवेवर दिसणार तुम्हाला, घरी शोधायचं नाही त्यांना.
टेन्शन न घेता.
नाही नाही, बरोबर आहे.
होय ना? हे काय झालं? हा.
जायचं, चालून यायचं.
होय ना? चालणे हा त्यांचा व्यायाम सगळ्यांचा.
काळे वहिनींचं सुद्धा बघा स्माइल छान आहे.
काळ्या काळ्या पण चालायला असते.
चालायला मी हो, पटायला.
आणि कायम स्माइली असतात.
मला दररोज भेटतात. काळ्या मला दररोज भेटते, दररोज फुलावर काळ्या
कायम स्माइली असतात, असंच स्माइली राहिलं पाहिजे आपण.
Thank you, thank you.
आणि युट्यूबचं हे जे त्यांचं वेळ आहे ते असंच चांगलं चालू
अशा मैत्रिणी असल्यावर हसत असणार ना?
मस्तच, होय.
राहू दे.
हा, हा.
आमच्या खूप खूप शुभेच्छा. आणि यानिमित्त महाजनी नगरातल्या नव्हे तर सगळ्या महिला युट्यूबवर आपल्याला दिसतात, त्यामुळे एक वेगळा आनंद मिळतो सगळ्या बायकांना.
शुभेच्छा. दिसते. बरोबर.
Thank you.
Thank you, thank you.
काळ्या thank you.
Bye bye.
Bye bye.
लवणवहिनी thank you आल्याबद्दल आणि हा. चला बाय.